आज बारा दिवस झालेत अजून कोणाला पकडले नाही जे आहेत ते अजून पाठीमागे भरपूर उभे रवी देवकर यांनी यांनी केलेले नाही त्यांच्या पाठीमागे अजून दुसरे भरपूर उभे एक एक एक, एक पकडतोय पण अजून न्याय कसा नाही भेटत अजून ते भरत भगत आहेत त्यांचे कॉल आहेत रवी देवकरला रवी देवकर त्यांना केलेले आहेत त्यांचा तपास सुरूच आहे पण त्याने अजून लवकरात लवकर करायला बारा दिवस झालेले अजून भेटत नाही कारण ते ना आहेत ते नाहीत अजून पुढे भरपूर माणसं आहेत ते परत बघत आहेत सुधा गारे पण आलेले आहेत अजून ते येत का समोर एका बाहेर लपून राहिलेले कधी नाही भेटल आम्हाला आमदार आमदार साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब कधी न्याय द्याल तुम्ही आम्हाला आज बारा दिवस होऊन गेलेले समोरासमोर समोर फाशीचे शिक्षा झाले पाहिजेत आणि जे आमच्या गावातून जे चार घर गेलेले आहेत ना त्यांना पण हजर करायला पाहिजे कारण त्यांच्या बरोबर ते पण झालेले आहेत ना म्हणून ते पण बाहेर गेलेले आहेत ना इथं राहिले असते त्यांचा हात असल्याशिवाय ते त्यांच्या बरोबरच गेलेले ते कोण ना कोणी येत दुर्गेश दुर्गे देवकर पहाटे पाच वाजता येतो त्याच्या घरातून काय सामान घेऊन जातोय हे म्हणजे पोलीस वाळून काय करतात येतोय रात्री जे कोण त्यांना पाहताना येत काय हा पाहिलंय पहाटे चार वाजता दरम्यान पाहिलेलं आहे आमच्या <coughs> गावात एक सांगितलं माझ्या बाप्पांना <coughs> न्याय का नाही भेटला सगळे आरोपी अर्धा आरोपी फरार आहेत अजून ते मोकाट फिरताय कधी भेटेल आज बारा दिवस झाले माझ्या पप्पांच्या आरोप यांना शिक्षा झालीच पाहिजे एवढं निर्गुणपणे मारलं त्यांना पण लवकरात लवकर नुकर फास्टॅग मोका लावू म्हणून पण अजून काहीच नाही झालेलं आहे एक म्हणजे बापाची एक मुलीला सोडायला शाळेत जाऊ नाही जगत काय तुम्ही आय अस चुकी काय होती त्यांनी गावासाठी सगळं केलं घरात कमी आणि गावासाठी जास्त हीच त्यांची चुकी होती का राजकीय नेते पण उभे राहायला धगमागतील का आपण पडलो तर आपल्याला आपण आलो तर आपल्याला कोणीतरी मारतील म्हणून हा त्यांच्या मनात पण द्वेष राहील का आपण निवडून नाही आला पाहिजे आम्ही निवडून आलो तर आम्ही आपला त्यांना पकडले पण अजून जे त्यांच्या पाठीमागे आहेत ते पोलीस अजून कनेक्ट चौकशी करत कारण रवींद्र देवकर याच्यात एकट्याची ताकद नव्हती ह्याच्या मागे अजून भरपूर जण होती ते भरत भगत यांचे दहा कॉल होते त्यांना अजून दुसऱ्यांचे कॉल होते पण ते अजून कला चौकशी करत मग ह्याच्या माग पोलिसांच्या पण आत आहे थोडाफार पण ते चौकशी करत नाहीत मुख्यमंत्री साहेब तुम्ही लवकरात लवकर यांची तपासणी करावी मत आहे का आम्ही काल कोर्टात गेलेलो त्यांची तारीख होती सुधागर घारे भरत भगत यांची ते अटकपूर्व बेल मारत होते तर त्यांचा रोल आता एस पी ने सांगितलंय का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटलाय आम्हाला अजून त्यांचा हात नाही यायचा त्यांना पकडा आणि त्याच्यानंतर हे चौकशी करा त्याच्यात त्यांचा हात हाय हे मी शंभर टक्के सांगू शकतो दहा कॉल भरत भगत त्यांचे सव्वीस तारखेला गेलेले आहेत रवी देवकर यांना असे दहा कॉल गेले आणि ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी घरी गेलेले आहेत ते रवी देवकर भरत भगत यांच्या भरत भगत हे त्यांचा हात शंभर टक्के अजून त्यांचा तपास कधी होईल एस पी मॅडम काय करताय त्याच्यात आज ते जर त्यांना अटकपूर्व बेल दिली ते येऊन आम्हाला मारतील आमच्या माझ्या दोन बहिणी आहेत त्यांना धमकी देऊन गेलेले आहेत काही लोक रवी दवकर सोबत ते चारही घरं गायब केलेली आहेत त्यांनी त्यांनी धमकी देऊन गेलेले आहेत आम्हाला जीवाला धोका आहे आमच्या